नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सुमित्रा आता ऋषिकेशने ओवीला न भेटू दिल्यामुळे खूपच इमोशनल झालेले असतात. ते घरात येऊन रडायला लागतात. तेव्हा लगेच आजी आता सुमित्राचे कान भरायला लागतात. त्या म्हणतात की काय गं सुमित्रा, एक आई म्हणून तू तुझं कर्तव्य निभावलंस, पण ऋषिकेशचं काय? तो मुलगा म्हणून त्याचं कर्तव्य निभावायला कुठेतरी चुकतोय असं नाही वाटत का तुला? तेव्हा ऐश्वर्या पण म्हणते की हो ना आई, तुमची चुकीच झाली, तुम्ही ना जायलाच नव्हतं हवं. तेव्हा सुमित्रा म्हणते, माझी चुकी झाली काय? माझी चुकी, माझं काय चुकलं आहे गं ऐश्वर्या? एकतर माझंच माझीच मोठी चुकी झाली की मी तुझ्यासारख्या बाईवर विश्वास ठेवला, डोळ्यावर आंधळी पट्टी बांधली आणि ऋषिकेश आणि जानकीला चुकीचं समजले. पण सगळी चुकी तुझीच आहे ऐश्वर्या. तूच माझ्या डोळ्यावर ही अशी आंधळेपणाची पट्टी टाकून ठेवली होतीस. खरं तर ह्या सर्वांना तू जबाबदार आहेस, मी नाही, समजलं ना? तेव्हा आता सुमित्रा खूपच रागाने ऐश्वर्याबरोबर बोलत असतात. तर प्रेक्षकांनो, लवकरच ऐश्वर्याचा खरा चेहरा सुमित्रासमोर येणारच आहे. त्यामुळे इथे ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर पुढे आता जानकी आणि ऋषिकेशचं बोलणं चालू असतं. ऋषिकेश म्हणतो की त्यांनी परिस्थितीला सांभाळून घ्यायला पाहिजे होतं. तेव्हा आता जानकी म्हणते, पण एक आई म्हणून त्या चुकल्या असतीलही, पण मग त्याची शिक्षा आजी आजीला का द्यायची? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की गुन्हा हा गुन्हाच असतो ना, म्हणून मला आता तू काहीही सांगू नको आईबद्दल. पण जानकी म्हणते की मी लवकरच यांच्यामधला दुरावा दूर करणार आहे. एका मायलेकरांची झालेली ताटातूट मी लवकरच त्यांना एकत्र आणणार आहे, असं म्हणत असते ती. तर पुढे आता ऋषिकेश खूप चिडला आहे. तो म्हणतो की ती ऐश्वर्या आणि तिचा तो सडका बाप यांचा मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही जानकी. त्यांनी परिस्थितीसमोर आपल्याला अशी हार मानायला लावली ना, तेव्हा मी नक्कीच त्यांचा बदला घेईल, असं म्हणून ऋषिकेश आता चाललाय सयाजीरावांकडे आणि त्यांना आता कशा प्रकारे तोंड देणार आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.